तर तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहेत की तुम्हाला, आणि साहजिकच आहे की तुम्हाला खूप प्रश्न पडलेत आणि सगळेजण विचारत आहेत. मी सांगितलं होतं गेल्या पण व्हिडिओमध्ये की ऑपरेशन झालंय, ऑपरेशन थोडं रिस्की होतं, त्यामुळं कंडिशन थोडीशी क्रिटिकल आहे, हे पण मी सांगितलं होतं. तरी पण अजून जे नवीन आहेत ना त्यांनी सारखं सारखं विचारत आहेत की काय झालं ताई, काय झालं ताई, नेमकं काय झालंय आणि ऑपरेशन झालं का. जे मागचे म्हणजे आहेत ना ते पण सगळेजण विचारत आहेत की ताई ऑपरेशन झालं का, ऑपरेशन झालं का. तर ऑपरेशन झालंय बरं का, पण मी तुम्हाला गेल्या वेळेस पण सांगितलं होतं की कंडिशन थोडी क्रिटिकल आहे आणि आहेच सध्या पण, तरी पण सत्तर टक्के कव्हर झालेलं आहे, अजून थोडंसं आहे आणि ते पण डॉक्टरांनी बोललेत की नीट होईल लवकर, अजून एक दोन चार दिवस दोन चार दिवस तरी लागतील. आणि क सगळेजण असं पण विचारत आहेत की तुम्ही अजून किती दिवस आहेत तिथंच आणि सोलापूरला कधी येणार आहात. तर सोलापूरचं अजून काय नाही सांगू शकत बरं का, कारण इथं किती दिवस लागतात माहीत नाही. पेशंटची कंडिशन आहे झाली व्यवस्थित आहे, ऑपरेशन पण झालं आहे चांगलं सक्सेस, एवढं रिस्की असताना पण चांगलं ऑपरेशन झालं आहे. नशीब म्हणायचं आमचं की सगळं देवाच्या कृपेने चांगलं झालं आहे. आणि असं विचारत आहेत की सगळेजण तुम्ही सोलापूरला कधी येणार आहेत. तर मी सोलापूरला अजून एक दोन महिने तरी नाही येणार, कारण ऑपरेशन कुठंच होत नव्हतं आपल्या तिकडे महाराष्ट्रात, इकडं गुजरातला झालं ऑपरेशन, पण आणखीन जखम ओली आहे. त्याच्यामुळं मला म्हणजे आम्ही असं डिसिजन घेतलं की पूर्ण कंप्लीट होईपर्यंत जायचंच नाही, कारण मधीच काय झालं केलं तर आपल्या तिकडं परत त्यांनी म्हणणार तिकडं ऑपरेशन केलं आहे, हे तिकडंच जावा तिकडंच दाखवा, असं काय म्हटलं तर परत एकतर हे खूप लांब आहे, येणं जाणं आपल्याला जमत नाही, खूपच लांब आहे आणि लगेच येऊ शकत नाही तिकडनं एवढा लांबून इकडं. त्याच्यामुळं आम्ही असं डिसिजन घेतलं की दोन महिने इथंच राहायचं. इथं म्हणजे इथं म्हणजे हॉस्पिटलमध्ये नाही राहणार, दुसरीकडे रूम करून राहणार आहे मी, रूम करून इथंच राहायचं असं ठरवलंय. कारण पूर्ण सगळं क्लिअर होईपर्यंत, जोपर्यंत त्यांना चालता येत नाही, जखम पूर्ण वाळत नाही पायाची, ऑपरेशन केलेलं व्यवस्थित म्हणजे होत नाही सगळं, तोपर्यंत तरी इथंच राहणार आहे, कारण येणं जाणं शक्य नाही. त्यामुळं तेच सगळ्यांचा प्रश्न होता, त्याच्यामुळं म्हटलं की सांगावं कधी येणार आहेत कधी येणार आहेत. सोलापूरला सारखं विचारत होते सगळेजण, कमेंट होत्या, त्याच्यामुळे सांगावं. पेशंटचं तर काय नाही आहे, पेशंट व्यवस्थित, आणखीन आयसीयूमधनं बाहेर पण घेतलं आहे, आणखीन दोन चार दिवसांनी सांगतील सोडायचं म्हणजे कधी सोडणार काय हे सगळं आणखीन एक दोन चार दिवसात सांगतील.
तर मी तुम्हाला सांगेनच कधी सोडतेत काय. अजून तर डॉक्टरांनी काहीच सांगितलं नाही आहे, फक्त थोडंसं कवर झालेत एवढंच आहे. आणि रूम पण मी असं बघणार आहे की म्हणजे हॉस्पिटलच्या जवळच, कारण आणता लगेच यावं काय वाटलं केलं तर, कारण ते ब्लिडिंगचा प्रॉब्लेम आहे त्यांना पहिल्यापासून, ब्लिडिंग होतं आहे. मग अचानक जखमेतून ब्लिडिंग वगैरे झालं तर काय करायचं ना, हा विचार या विचारानंच आम्ही म्हणजे इथून सोलापूरला यायला म्हणजे भीती वाटते बरं का, ब्लिडिंग वगैरे झालं तर काय करायचं, कारण तिथल्या डॉक्टरांना काहीच कळणार नाही ह्यांनी काय केलंय ते काय, त्यांनी म्हणणार आहे तुम्ही इथलं सोडून नवीन म्हणजे सगळं परत नवीन चालू होते, त्यापेक्षा आपणच इथं दोन महिने राहिलं तर काय वाईट आहे ना, असं आम्ही विचार करत आहे. आणि देव करो अजून इथून पण पुढं सगळं चांगलंच हो आणि चांगलंच होईल. मला माझ्या स्वामी समर्थावर आणि दत्त महाराजांवर विश्वास आहे तेवढा चांगलंच होणार आहे सगळं, पण थोडासा धीर तर धरावा लागणार आहे, कारण एवढं मोठं रिस्की ऑपरेशन झालंय, नशीब चांगलं म्हणून सगळं व्यवस्थित झालंय. कारण डॉक्टरांनी काय काय सांगितलं होतं, किती घाबरवून सोडलं होतं ना की बोलता बस, इतकं घाबरवून सोडलं होतं. सोलापूरच्या नंतर काय विचारूच नका, त्यांनी तर काय हातच लावला नाही आहे. पण इथं आल्यावर पण त्यांनी एवढं रिस्की म्हणजे हाय रिस्कमध्ये सगळं केलंय, तरी पण नशिबान चांगलं झालंय. कुठंतरी आहे आपल्या देव पाठीमागं असं विचार करते आणि इथून पण असणारच आहे, सगळं चांगलंच होणार आहे, फक्त थोडासा वेळ लागणार आहे, धीर धरावा लागणार आहे, ते तर आहेच. आणि हां, सोलापूरला येण्यासाठी मला आणखीन दोन अडीच महिने तरी जाणार आहेत. सगळं व्यवस्थित क्लिअर पेशंट चालल्यानंतरच मी तिकडं सोलापूरला येणार आहे. ओके.